भैया, या ठिकाणी तुम्ही मोठ्या संख्येने मोर्चा काढताय, मोर्चाचं कारण काय असणार आहे?
यश ढाका या 22 वर्षीय तरुणाची जी हत्या झालेली आहे बीड शहरामध्ये, त्याला आज 2 महिने उलटून गेलेले आहेत आणि याच्यातील मुख्य आरोपी अजूनही फरार आहेत. आणि पोलिसांचा तपास ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं त्या यश ढाकाला न्याय मिळायला पाहिजे, त्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाचा तपास आम्हाला दिसत नाहीये. आमची ही मागणी आहे की यश ढाका याच्या हत्येचा तपास हा SITकडे सोपवण्यात यावा आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं. याच्यासाठीचा आजचा हा अन्यायाच्या विरोधात न्यायाचा मोर्चा आम्ही बीड शहरामध्ये बीड शहरवासियांच्या वतीनं काढण्यात आलेला आहे.
या ठिकाणी उपस्थित कोण कोण असणार आहे?
या ठिकाणी बीड शहरातील सर्व नागरिक जे न्यायप्रिय लोक आहेत आणि वाल्मिक समाजाचे महाराष्ट्रातील सर्व मोठे लीडर मुंबई, पुणे महानगरातून या ठिकाणी आलेले आहेत आणि स्थानिकचे नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत.
पोलिसांचा प्रतिसाद कसा असणार आहे तुम्हाला?
पोलीस प्रशासनाचा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे, दबावही टाकण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु आम्ही न्यायप्रिय लोक आहोत. लोकशाही मार्गाने हे आंदोलन आम्ही करत आहोत आणि आमची मागणी लोकशाही मार्गानेच आम्ही पूर्ण करून घेणार.
मोर्चा आज कसा प्रकार आहे, कशा प्रकारे निघणार आहे, कुठून निघणार आहे?
हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुभाष रोड मार्गे अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर या मोर्चाची सांगता होणार आहे.